हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने कापण्यांची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: 2.5 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा मीठ, खसखस, 2 मोहन टाकण्यासाठी 2 चमचे तूप, अर्धी वाटी पाणी, वेलची पूड, बडीशेप आणि सुंठ पावडर. आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण कापण्यासाठी लागणारे आपण गुळवणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी 1 वाटी हा गूळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी इतपत पाणी घालायचं, जास्त नाही. आपण ते एका चमच्याने ढवळून घेणार आहोत. त्याचा असा गूळ वितळून घेणार आहोत सर्व. आपला गूळ वितळून होत आहे तोपर्यंत आपण बाकीचं मिश्रण बनवून घेऊया. आपला गूळ वितळत आहे तोपर्यंत आपण जे 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून ते त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते चवीनुसार अर्धा चमचा मीठ, वेलची पूड, बडीशेप आणि सुंठ पावडर. आपण त्याच्यासाठी मोहन तयार करणार आहोत. आपण हे फोडणी पात्रामध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे, ते थोडंसं कोमट करून घेणार आहोत. आपले हे तूप कोमट झालेलं आहे, याच्यामध्ये टाकून घेऊया सर्व आपण. आपण आता हे सर्व हाताच्या साहाय्याने एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं असं एकसारखं मुटका बनलेला आहे. आपण याच्यामध्ये आपण जो गूळ वितळून घेतलेला आहे तो गाळून घेणार आहोत. आपण हे गूळ वितळून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये गाळून घेणार आहोत, कारण की गुळामध्ये घाण असे थोडंसं काळतूक वगैरे असेल तर ते निघून जाईल. आपण थोडं थोडं करून हे मळून घेणार आहोत, जसं लागेल तसं गूळ ते घेणार आहोत. यातलं आपण एवढं शिल्लक ठेवलेलं आहे, एवढं असं शिल्लक ठेवलेलं आहे आपण.
सर्व एकत्र असं घट्टसर असं डो बनवून घ्यायचा. त्याला अजून लागत आहे, आपण अजून घेणार आहोत थोडंसं. आपण हे सर्व गाळून घेतलेलं आहे. असा घट्टसर असा डो बनवून घ्यायचा. आपलं आता हे घट्टसर असं मळून झालेलं आहे. आपण या पिठाला 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया, नंतर लाटून घेऊया. असा एक उंडा घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण थोडीशी खसखस टाकून घेणार आहोत दाबून. ते आपण दुसऱ्या साईडनं पलटी करून घेणार आहोत. ही आपण साईडनं थोडीशी खसखस टाकून दाबून घेणार आहोत. भरपूर अशी खसखस लावून घ्यायची. अगदी घट्ट सरडो बनवून घ्यायचा. अजून थोडीशी वरतून खसखस टाकून घ्यायची. जास्त जाड पण नाही लाटायची आणि पातळ पण नाही, मीडियम साईजची लाटून घ्यायची. आता आपण चाकूच्या साहाय्याने कापून घेणार आहोत.
उभे कट करून घ्यायचं सर्व. त्याच्यानंतर ना असं तिरकस कट मारून घ्यायचं. आपण साईडचा भाग काढून घेऊया तिरपट झालेला. आपण कापणीच्या आकारात तिरकस कापून घेणार आहोत. अशा कापण्या सर्व मोकळ्या करून घ्यायच्या. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण एक कापणे टाकून तेल पण चेक केलेलं आहे. आपण उरलेलं सर्व कापण्या त्या तेलामध्ये टाकून घेऊया आणि तळून घेऊया. जेवढं तेलात मावतील तेवढं आपण टाकून घेणार आहोत. आपल्या कापण्या टम्म अशा फुगलेले पण आहेत.
आपल्या कापण्या टम्म अशा फुगलेले पण आहेत.
आपण आपल्या कापण्या स्लो गॅसवरती छान पचवून घ्यायच्या, काढून घेऊया. आता आपली कापण्यांची रेसिपी तयार झालेली आहे. आपण चेक करून पाहूया कापण्या मऊ झालेल्या आहेत का नाही. पटकन तुटत आहेत कापण्या, खुसखुशीत झालेल्या आहेत.